नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचे स्वागत आहे Job Alerts आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत महाराष्ट्र गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजनेअंतर्गत ग्राम पातळीवर केलेल्या कामाचे सामाजिक संरक्षण करण्यासाठी साधन व्यक्तीची नियुक्ती करण्यात येणार आहे. म्हणजेच मित्रांनो, ही साधन व्यक्ती जी आहे ती रोजगार सेवक ही असते. तर मित्रांनो, रोजगार सेवक या पदासाठी मित्रांनो रोजगार हमी अंतर्गत ही पदभरती जाहीर केली आहे. तर मित्रांनो, ही पदभरती एकूणच पालघर जिल्ह्यासाठी दिलेली आहे आणि या पदभरतीमध्ये मित्रांनो शैक्षणिक अर्हता काय असणार आहे, तसेच अर्ज कशा प्रकारे करायचा आहे हे सर्व आपण बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ पूर्ण बघा आणि Job Alerts या यूट्यूब चॅनलवर आपण नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, या पदभरतीसाठी मित्रांनो जिल्हाधिकारी कार्यालय पालघर यांच्या अधिकृत संकेतस्थळावर आपल्याला सविस्तर माहिती बघायला मिळेलच. परंतु मित्रांनो, या पदभरतीमध्ये महत्त्वाचं काय आहे तर या ठिकाणी पहा मित्रांनो, 22 जानेवारी रोजी संध्याकाळी 5 वाजेपर्यंत आपण पोस्टाद्वारे अर्ज करायचा आहे आणि या अर्ज करण्याची जी तारीख आहे ती मित्रांनो 5 जानेवारीपासून सुरू झालेली आहे. तर मित्रांनो, या अर्जाची जी PDF आहे ती मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देईन, तिथून आपण डाउनलोड करून प्रिंट काढून पोस्टाद्वारे अर्ज पाठवू शकता. तर मित्रांनो, पोस्टाद्वारे अर्ज कुठल्या पत्त्यावर पाठवायचा तर या ठिकाणी पहा मित्रांनो, रूम नंबर 111, पहिला मजला, रोहयो शाखा, जिल्हाधिकारी कार्यालय पालघर. तर मित्रांनो, पालघरचे जे ऑफिस आहे रोहयो शाखा, रूम नंबर 11, पहिला मजल्यावर, या ठिकाणी मित्रांनो 22 जानेवारी संध्याकाळी 5 वाजेपर्यंत अर्ज सादर करायचे आहेत. तर मित्रांनो, याच्यामध्ये शैक्षणिक पात्रता काय तर या ठिकाणी पहा मित्रांनो, उमेदवार जो आहे तो 10वी पास असावा, तसेच उमेदवाराचे वय जे आहे ते 18 ते 50 वर्षाच्या दरम्यान असेल तरच अर्ज करू शकतो. त्यानंतर मित्रांनो, अर्जदार जो आहे तो कुठे काम वगैरे करत असेल तर त्याला अनुभव असेल तर त्याचंसुद्धा आपण अर्जामध्ये नमूद करायचं आहे. तसेच मित्रांनो, उमेदवाराकडे जॉब कार्ड असणं आवश्यक आहे आणि अनुसूचित जाती जमाती महिला यांना पहिलं प्राधान्य देणार आहेत. त्यानंतर मित्रांनो, या पदभरतीसाठी अर्ज वेळापत्रक वगैरे कसं आहे तर या ठिकाणी पहा मित्रांनो, एकूणच 22 तारखेपर्यंत आपण अर्ज सादर करायचे आहेत पोस्टाने. त्यानंतर अर्जाची छाननी 30 तारखेला होणार आहे. त्यानंतर मित्रांनो, आपल्याला मुलाखतीमध्ये कोणकोणाला बोलवण्यात येणार आहे याची एक लिस्ट जाहीर करण्यात येईल 5 तारखेला. त्यानंतर आपली मुलाखत जी आहे ती 15 फेब्रुवारी रोजी होईल. त्यानंतर मित्रांनो, 23 तारखेला आपले डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होईल आणि 28 तारखेला आपली मेरिट लिस्ट प्रसिद्ध करण्यात येईल. त्यानंतर मित्रांनो, अर्ज कशा प्रकारे भरायचा तर या ठिकाणी पहा, अर्जाचा नमुना दिलेला आहे. यामध्ये आपला एक फोटो चिकटवायचा आहे. त्यानंतर आपलं पूर्ण नाव या ठिकाणी टाकायचं आहे, इथे आपला पत्ता येईल. त्यानंतर आपला मोबाईल नंबर, ईमेल ID, जन्मतारीख, आपलं वय आणि आपलं जेंडर निवडायचं आहे. त्यानंतर मित्रांनो, शैक्षणिक पात्रता आपली 10वी, 12वी किंवा ग्रॅज्युएशन असेल ते टाकायचं आहे. त्यानंतर आपण जर रोजगार सेवक वगैरे आपण आपल्या गावामध्ये काम केलेलं असेल किंवा इतर कुठला आपला अनुभव असेल ते सुद्धा या ठिकाणी नमूद करायचं आहे. त्यानंतर आपला जॉब कार्ड, आधार कार्ड याचा नंबर या ठिकाणी टाकायचा आहे. त्यानंतर आपली कॅटेगरी कोणती आहे, SC, ST किंवा इतर कोणती असेल ते या ठिकाणी नमूद करायचं आहे. त्यानंतर आपल्याला डॉक्युमेंट जे जोडायचे आहेत त्याची माहिती आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी अशा प्रकारे टिक करायची आहे बरोबरची. तर मित्रांनो, या ठिकाणी शैक्षणिक पात्रतेसंदर्भातील जे प्रमाणपत्र आहेत म्हणजे 10वीचं बोर्ड सर्टिफिकेट, गुणपत्रक वगैरे जे काय असेल ते आपण जोडायचं आहे आणि इथे टिकसुद्धा करायची आहे बरोबरची. त्यानंतर आपल्याला रेशन कार्ड लागणार आहे, आधार कार्ड, आपल्याला जर अनुभव असेल तर त्याचं सर्टिफिकेट जोडायचं आहे. त्यानंतर आपला जॉब कार्ड जोडायचा आहे, जातीय दाखला, शाळा सोडण्याचा दाखला आणि इतर जे डॉक्युमेंट असतील आपले ते सुद्धा आपण जोडू शकता. तसेच मित्रांनो, ग्रामपंचायतमध्ये ग्रामसेवक किंवा तलाठी यांच्याकडून दिला जाणारा जो रहिवासी दाखला असतो तो सुद्धा जोडायचा आहे अर्जासोबत. तर मित्रांनो, या ठिकाणी पहा, उमेदवाराची संमतीपत्र दिलेलं आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी आपलं नाव पूर्ण टाकायचं आहे. त्यानंतर आपलं वय, या ठिकाणी दिनांक, ठिकाण हे सर्व टाकून इथे सही करायची आहे मित्रांनो. त्यानंतर मित्रांनो, अजून काही नवीन अपडेट्स आल्या तर Job Alerts या यूट्यूब चॅनल आपल्याला बघायला मिळतील. तर मित्रांनो, या पदभरतीबाबत अजून काही आपले प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.